तो आजही अडखळत अडखळत घरात आला. आज रविवार, सुट्टीचा दिवस म्हणून दोन्ही मुलं सुद्धा घरीच होती. तसं बाबांचं हे बदलतं रूप आता मुलांना परिचयाचं झालं होतं. पण आज मात्र दोघेही खूप घाबरलेली. आज परत त्यांचे बाबा दारू पिऊन आले होते. केस विस्कटलेले, शर्ट फाटलेला आणि बहुधा दारूच्या नशेत एखाद्या गटारातही पडलेले असावेत. खूप घाणेरडा वास येत होता. त्यात त्यांची अखंड बडबड. दोन्ही मुलं घराच्या एका कोपऱ्यात पाय दुमडून बसली होती. रविवारी सुट्टीचा दिवस तर बाबांच्या आवडीचा ना? मग आज हे कसं? मुलांसाठी खाऊ, बायकोसाठी गजरा हे त्यांचं नित्याचंच पण आता मात्र सारं बदलत चाललेलं. दिवसेंदिवस हे वादळ वाढतच चाललेलं. आज नाही तर उद्या हे सारं संपेल आणि परत आपला संसार सुखाचा होईल ही वेडी आशा होती तिची. कितीतरी देवधर्म, पूजापाठ, औषध सारं सारं केलं तिने. पण फायदा मात्र काहीच नाही. गौरव आणि मीरा एक आदर्श पती-पत्नी. गावाकडे चार एकर शेती होती. पिकवायचे आणि खायचं. मस्त मजेत दिवस जात होते. पण आता मुलं स्मिता आणि संदेश मोठी होत होती. गावात फक्त प्रायमरीपर्यंत शिक्षण होतं. मुलांच्या शिक्षणासाठी म्हणून गावातून शहरात जायचा त्यांनी निर्णय घेतला. पण त्यासाठी गावातील जमीन विकणं भाग होतं. जमिनीचा योग्य मोबदला मिळाला आणि चौघेही गावातून शहरात आले. आलेल्या पैशातून त्यांनी शहरात दोन खोल्यांचं स्वतःचं घर घेतलं. मुलांची चांगल्या शाळेत नाव नोंदणी केली. उरलेल्या पैशातून एक तीन चाकी ॲटो घेऊन गौरवने आपलं काम सुरू केलं. मीराने सुद्धा शिलाई मशीन खरेदी करून फावल्या वेळात शिलाईचे काम करून वरवरचा खर्च भागवू लागली. मुलांच्या चांगल्या शिक्षणासोबतच आता थोडा पैसासुद्धा शिल्लक पडत होता. गौरवने आता ॲटो विकून एक टॅक्सी खरेदी केली. असं म्हणतात की सुख वाट्याला आलं की आपली स्वप्न वाढतात आणि त्यातूनच कधीकधी दुःखही वाट्याला येतं. असंच काहीसं गौरवच्या वाट्याला आलं. टॅक्सी घेतल्यानंतर गौरवचा संपर्क मोठमोठ्या लोकांशी येऊ लागला. त्याची टॅक्सी बरेचदा मोठमोठ्या ट्रिपसाठी बुक होऊ लागली. गौरव स्वतःच ड्रायव्हर. मग काय, गौरवसुद्धा आता दूरवर जाऊ लागला. एकदा महाबळेश्वरला जायचं म्हणून कॉलेजमधल्या काही मुलांनी गाडी बुक केली. कॉलेजातील मुलं म्हटल्यावर खाणंपिणं, पत्ते-जुगार, एन्जॉय सारं सारं आलंच. गौरवला या गोष्टीची बिलकुलच सवय नव्हती. तसं त्याला ते आवडतसुद्धा नव्हतं. आतापर्यंत कधीही दारूला स्पर्शसुद्धा न केलेला गौरवला मुलांनी खूप आग्रह केला म्हणून बळजबरीने त्याने थोडी दारू घेतली. नंतर पत्ते, जुगार अशा वाईट संगतीचे गौरवला व्यसनच लागले. चांगले गुण घ्यायला माणसाला किती वेळ लागतो पण वाईट गुणांना तो लवकरच आत्मसात करतो. आता वारंवार त्या मुलांना गौरवचीच गाडी लागायची. गौरवलासुद्धा आता या सर्वांची सवय लागलीच होती. मीराला मात्र एक गोष्ट प्रकर्षाने जाणवायला लागली होती.
प्रत्येक ट्रिपनंतर गौरव मीराच्या हातात पैसे द्यायचा. पण आता त्याने पैसे देणे बंद केले होते. कारण विचारताच तो म्हणायचा, अगं आज गाडीचे टायर बदलले, तर कधी दुसरं कारण सांगून उडवाउडवीची उत्तरं देऊन वेळ टाळून न्यायचा. छान मजेत चालणाऱ्या संसारात वारंवार खटके उडू लागले. पैशाची कमतरता भासू लागली. गौरवने बरीच उधारी करून ठेवली. कर्जाचा डोंगर वाढतच चालला होता. लोक आता घरी पैसे मागायला येऊ लागले. नुकतीच नवरात्र सुरू झाली होती. मीराचे कडक उपवास सुरू होते. देवी माँ अंबेवर तिची खूप खूप भक्ती. आज तर हद्दच झाली. गौरव आजसुद्धा दारू पिऊन घरी आला. मुलं त्याला असं बघून खूप घाबरले. गौरव म्हणाला, मीरा मला पाच हजार रुपये हवेत. आत्ताच्या आत्ता. मीरा म्हणाली, अहो इतके पैसे मी कुठून देऊ? कालच मुलांच्या शाळेची फी भरली. घरातलं धान्य, किराणा संपलं. त्यासाठी सुद्धा पैसे नाहीत हो. तरीसुद्धा तुम्ही दारूसाठी पैसे मागताय. थोडं मुलांकडे तरी बघा. गौरव म्हणाला, ते मला काहीच माहिती नाही. मला फक्त पैसे हवेत. म्हणतच त्याने मीराच्या गळ्यातील मंगळसूत्र खसकन ओढलं. हसतच तो हातात मंगळसूत्र नाचवत बाहेर निघाला. मीरा हतबल होऊन उभी होती. एवढ्यात आतापर्यंत मूकपणे सारं बघणारी स्मिता आणि संदेश धावतच बाबांच्या समोर येऊन उभी राहिली. स्मिता म्हणाली, बाबा मुकाट्याने आईचं मंगळसूत्र द्या. गौरव म्हणाला, ए स्मिता, तुझी एवढी हिंमत, मला अडवणारी तू कोण? म्हणतच तिच्यावर हात उगारणार एवढ्यात संदेश आणि मीराने मागून गौरवला जोरदार धक्का दिला. जणू तिच्या अंगात देवीच अवतरली होती. बाजूलाच पाटा वरवंटा होता. गौरव डोक्याच्या भारावर त्यावर पडला. जे नको व्हायला नेमकं तेच झालं. गौरवच्या डोक्यातून भळाभळा रक्त वाहत होतं. त्यातच जीव गेला. मुलं आणि मीरा खूप घाबरले. शेजारी पाजारी जमले. पोलीस तक्रार करण्यात आली. मीराने स्वतः गुन्हा कबूल केला. एक वादळ जरी शमलं होतं पण नवीन वादळाची चाहूल लागली होती. आजूबाजूचे मीराकडे एक खुनी या नजरेने बघत असताना तिच्या पिल्लांनी तिला गच्च मिठी मारली. खुनाच्या आरोपाखाली मीराला शिक्षा झाली. आता स्मितावर भावाची जबाबदारी आली होती. मायेच्या ममतेने ती सारं सांभाळून आपलं आणि संदेशचं शिक्षण पूर्ण करत होती. दोन वर्षांनंतर मीराची तुरुंगातील चांगली वागणूक, तिची उत्तम तऱ्हेने काम करण्याची पद्धत आणि विशेष म्हणजे तिने हा खून मुद्दाम न करता स्वतःच्या आणि मुलांच्या बचावासाठी म्हणून तिने केलेला प्रतिकार होता. यामागे तिचा गौरवला मारण्याचा मुळीच उद्देश नव्हता. गौरवला धक्का दिला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला हे कोर्टात सिद्ध झालं. हे सारं बघून तिची सजा कमी करण्यात आली. आज ती आपल्या घरी परत आली. आपल्या पिल्लांपाशी.
व्यसनाच्या आहारी जाऊन एक चांगलं हसतं-खेळतं घर उद्ध्वस्त झालं. पण आपल्या पिल्लांसाठी तिला परत आपलं घरटं उभारायचं होतं. लोकांची टोमणे, त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन या सर्वांना सामोरं जाऊन. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.